banjara samaj एकेकाळातील सर्वात श्रीमंत समाज होता, पण आज ते समाज मागासवर्गीय समाजमध्ये आले आहे. banjara समाजाचे लोक आजही आपल्याला ऊस तोडताना दिसतात. तर याचं कारण काय? तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत बंजारांचा इतिहास. banjara samaj हा एक व्यापारी समाज होता. व्यापार करण्यासाठी पूर्ण भारतभरात भटकंती करत असे. या समाजातील लोक घोडे, बैलगाडी यांचा वापर करून धान्य, मीठ, साखर, शस्त्रे इत्यादी वस्तूंचा आयात निर्यात करत असे. तसेच त्या लोकांना त्या काळातील विविध राज्य, गावातील रस्ते इत्यादी गोष्टींची उत्कृष्ट माहिती असत. इंग्रज आल्याच्या आधी ही भटकी जमानत पूर्ण भारतभरात फिरून त्यांचा व्यापार करत असे. पण इंग्रज आल्यानंतर त्यांचा व्यापारावर ठप्प पडला. व्यापार बंद पडण्याचे अनेक कारण ठरले. रेल्वे सुरू झाल्याने त्यांच्या उद्योगावर त्यांचा परिणाम झाला. एक एप्रिल अठराशे त्रेपन्न मध्ये ब्रिटिशांनी भारतात रेल्वेचे प्रारंभ केले. रेल्वेच्या आगमनाने banjara समाजाच्या परंपरागत जीवनशैलीवर ताप दिला. banjara समाजातील लोक आधुनिक करण्याच्या प्रक्रियेत सामील नसल्यामुळे त्यांच्या उत्तराधिकारी योजना अथवा सामाजिक सुरक्षा उपयोजना निर्माण करल्याने त्यांना आधुनिक सामाजिक आणि आर्थिक योजनेत त्यांना अनुभवावा लागला. अठराशे ब्याऐंशी मध्ये मिठाच्या उत्पादनावर आणि विक्रीवर the British salt act म्हणून लागू केले, ज्याच्यामुळे विविध समाजावर त्याचा परिणाम झाला आणि banjara समाजावर देखील त्याचा खूप मोठा परिणाम झाला. banjara समाजावर मिठाचा कायदा म्हणजे प्रतिबंधक असारखं परिणाम होतं. banjara समाजातील लोक मिठाचं उत्पादन करून विक्रीचं स्रोत वाढवत होते. ब्रिटिशांचं मिठाचा प्रतिबंधक लागू होण्याने त्यांचं आर्थिक आणि सामाजिक जीवन हे धडकलं. त्याच्यानंतर त्यांची आर्थिक परिस्थिती सामान्य झाली आणि banjara samaj एक गुन्हेगार समाज म्हणून देखील घोषित झाले होते. ब्रिटिश साम्राज्याच्या काळात banjara समाजावर विविध आरोप लागले होते, जसे की व्यापारी अपराध, उपद्रविक कृत्ये आणि अन्य सामाजिक गुन्हे. ब्रिटिश शासनाने त्यावेळी त्यांच्यावर अनेक कायदा लावले होते. यामध्ये banjara समुदायातील लोकांना अन्यायाचा सामना करण्याच्या कार्यामुळे त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले. त्यामध्ये कितीही न्यायिक प्रक्रिया नको असल्याने काही आपल्याला दोषी ठरवू शकले नाही, पण त्याच्यानंतरही त्यांना अनेक लोकांना दंड भरावे लागले होते. मग त्याच्यानंतरचा काळ ही जमात भारतभरात अनेक ठिकाणी स्थिरावली, जसे की महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात या ठिकाणी हा समाज जास्त प्रमाणात स्थिरावला. तसेच banjara समाजात अनेक जाती आहे, जसे की भारतात gor banjara, बामनिया banjara, लाजरी, शिकरिया, गवारिया, लादनिया banjara, चारण, बाजीगर, लबानी, लंबाडा, सुगडी, सिकरीबंद अशा अनेक नावांनी हा समाज ओळखला जातो. या समाजातील लोक जरी जवळ नसले ना तरी त्यांची संस्कृती एक आहे आणि ते संस्कृती जपतात. या समाजातील लोकांची संख्या महाराष्ट्रात आणि तेलंगणा या ठिकाणी जास्त प्रमाणात आढळताना दिसते. तसेच त्यांचे थोर संत श्री sevalal maharaj आणि जगदंबा माता यांना ते लोक खूप मानतात. त्यांचं पोहरादेवी येथे मंदिर आहे. धन्यवाद.